खासदार विशाल पाटील यांनी कृष्णाघाट येथे केली पूर परिस्थितीची पाहणी नागरिकांनी सतर्क राहण्याचं केलं आव्हान खासदार विशाल पाटील यांनी मेराज कृष्णाघाट येथे पूर परिस्थितीची पाहणी केली दोन हजार एकोणीस ला अनपेक्षितपणे पूर आल्यानं त्वरित उपायोजना करता आल्या नसल्यामुळे सर्व उपाययोजना तात्काळ उपलब्ध करणं कठीण जातं त्यामुळे प्रशासनानं याआधीच सैन्य दल बोलावून घेतलं आहे त्यामुळे नागरिकांनी त्याचा वेगळा अर्थ काढून घाबरून जाऊ नये प्रशासनाने खबरदारी म्हणून आधीच जनावर स्थलांतरित केली आहेत नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावं अलमट्टीतून पाणी सोडण्यासंदर्भात महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये समन्वय आहे पाऊस कमी झाला असला तरी खबरदारी घेणं आवश्यक असल्याचं खासदार विशाल पाटील यांनी सांगितलं तर यावेळी सर्व पूर परिस्थितीची पाहणी करून नागरिकांनी वेळेवर बाहेर पडण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय मिरजेच्या कृष्णा हा महापालिका आणि ग्रामीण असा एकत्रित जो एरिया आहे कृष्णा नदीच्या काटेला जो भाग आहे इथे आता पाणी करायला आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे पूर परिस्थितीची पाणी आणि मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस एकवीस दोन हजार पाचला सुद्धा ह्या ठिकाणी पाण्यामुळे बरंच नुकसान लोकांचं झालं होतं एकोणीसला तर अनपेक्षितपणे पाणी आल्यामुळे काही लोक स्थलांतरित करण्यासाठी विलंब लागला आहे त्यामुळे जनावरांची हानी ह्या ठिकाणी जीवाची हानी ह्या ठिकाणी करावी लागली यावेळेला महापालिका प्रशासनाने खबरदारी घेऊन या सर्व लोकांना त्यांच्या जनावरांना आधीच त्या अवघड भागातनं बाहेर काढलेलं आहे जी पाणी आता मी केलेली आहे पाण्याचा आता पावसाचा आता जोर थांबलेला आहे त्यामुळे आपण ही अपेक्षा करूया की मागच्या वेळेसारखी ह्या वेळेला महापुराची परिस्थिती निर्माण होणार नाही मात्र आपण सतर्क राहिलं पाहिजे दिल्लीच्या माध्यमातनं एन डी आर एफ असेल लष्कर असेल असे ला ही आधीच तैनात केलेली आहे ह्याचा कोणी अगैर अर्थ काढून घेऊ हो नये याचा अर्थ आपलं आयुष्य धोक्यात आहे जीव धोक्यात आहे असं नाही मात्र मागच्या वेळी काही थोडा विलंब लागला आणि त्यामुळे ऐन वेळेला ही यंत्रणा बोलवणं आणणं कठीण होईल ह्या हेतूनं जाणून बुजून दिल्लीच्या माध्यमात आम्ही या ठिकाणी यंत्रणा उपस्थित केलेल्या आहेत त्यांनी ज्या ज्या वेळेला लोकांकडे येतील आणि खरं आपण सोडले पाहिजे सांगतील तेव्हा आपण ती खरं सोडावीत त्यांचं ऐकावं त्यांना सहकार्य करावं टळतो आहे असं वाटते त्यामुळे लई चिंतेत किंवा काळजीत राहू नका मात्र सावध आपण सर्वांनी राहिलं पाहिजे निसर्ग हा कधी बदलेल हे आपण सांगू शकत नाही तुमच्या सर्वांच्या पाठीशी तुमचे लोकप्रतिनिधी आम्ही सर्व उपस्थित आहोत सगळ्यांनी काळजी घ्यावी सावध राहावं हो। एवढी मी सगळं विनंती करू केंद्रातर्फे दोन्ही राज्यांचा हा विषय गण आहे आणि हा का आता राजकारण राज्याअंतर्गत खूप पक्षांतरित राजकारणावर आपण ह्यावेळी बोलून काय उपयोग होणार नाही मात्र एक आहे की आलमट्टीच्या प्रश्नी कर्नाटक राज्याशी आणि कोयनाच्या प्रश्नी महाराष्ट्र राज्याशी सातत्यानं आम्ही संपर्कात आहे दिल्लीतल्या लोकांनाही संपर्क ठेवायला लावलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती आता आटोक्याच्या खाली ठेवलेली आहे आटोक्यात ठेवलेली आहे त्यांना प्रत्येकाला आम्ही सातत्याने विनंती करतो असतो की लाईव्ह मॉनिटरिंग करावी त्या पद्धतीने आत्ता तर सुरू आहे पुढचा काय उपाययोजना करायचे आणि त्याला किती नंतर उपलब्ध करून द्यायचा ह्यासाठी लोकसभेत आम्ही प्रश्न मांडला तुम्ही पाहतच आहे पुढे मांडणार आहे हा जवळजवळ आता दोन हजार पाच नंतर एकोणीस झाला मात्र एकोणीस एकवीस चोवीस दर दोन तीन वर्षांनी ही परिस्थिती उद्भवायला लागली ह्यासाठी कायमस्वरूप उपाययोजना काढायला लागणार त्याच त्यामुळे प्रयत्न करू महानकर न्यूजसाठी आधी माने मिरज ताजा महान महानकरेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा